आवडी चॅनेलवर सर्वांना नमस्कार. आपण मिनी कोकण म्हणजे सागाव, शिराळा, चांदोली धरण या परिसरामध्ये सागाव या गावी रिसेप्शनसाठी जात आहोत. डोंगराळ भाग तुम्हाला प्रत्यक्ष दाखवत आहे. आता थोड्याच वेळात रिसेप्शनचं मूळ गाव सागाव या ठिकाणी आपण पोहोचणार आहोत. तोपर्यंत हा व्हिडिओ थांबवतो. आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण सागाव, शिराळा तालुक्यातील डोंगर कपारीतलं छोटंसं गाव या ठिकाणी आमच्या साडवाच्या मुलाचा यादी शादी हा शुभविवाह झालेला आहे. आज पूजेचा कार्यक्रम आहे, गोंधळाचा कार्यक्रम आहे, हे दोन्ही कार्यक्रम झालेले आहे. पाऊस तुफान असल्यामुळं आपणाला जास्त काही व्हिडिओ शूटिंग करता येणार नाही आहे. तर चिरंजीव ओंकार MSc chemistry व ची सौका स्नेहल BSc chemistry असं हे नव दाम्पत्य यांचा शिवविवाह झालेला आहे. शिवविवाहाचे बाकीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत. पूजेचाही कार्यक्रम त्यांनी उरकलेला आहे, गोंधळाचाही कार्यक्रम झालेला आहे. आता फक्त पाहुणे मंडळी, ग्रामस्थ मंडळी आणि इष्ट मंडळी या ठिकाणी यायला लागलेले आहेत. तर यांची थोडक्यात आपण ओळख करून घेऊ. मोहन जाधव, मोहन ज्योती जाधव, राहणार सागाव यांचे ज्येष्ठ चिरंजीव सुखदेव अनंत पाटील, राहणार नाटोली यांची द्वितीय कन्या यांचा विवाह झालेला आहे. आता थोडक्यात आपण जरा सगळी लोकं गारटलेले आहेत, बाहेर पाऊस सुरू आहे. नवीन घरामध्ये, नवीन वास्तूमध्ये त्यांनी हा सोहळा संपन्न केलेला आहे. हे किचन आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी आष्टेकर मंडळी आणि इस्लामपूर मंडळी आलेले आहेत, या ठिकाणी बसलेले आहेत. ही इस्लामपूर मंडळी ही माझी आवडी. आमच्या बाकीच्यांची ओळख काही नसल्यामुळं तरी पण तुम्हाला चेहरे दाखवतो. लाजायला लागलेले आहेत, काय करायचे. हां, हे पहा, हे नव दाम्पत्य यादी शादी शॉर्ट बट स्वीट लग्न संपन्न झालेलं आहे. आता दोघांचं आपण थोडक्यात माहिती घेऊया. हां बा, सांग तुझं काय असेल ती माहिती. हां.
ओंकार मोहन जाधव, राहणार सागाव, शिक्षण MSc chemistry.
सर्व्हिसला कुठं आहे?
दालमिया इंडस्ट्रीज, कोल्हापूर.
अरे वा, छान, अभिनंदन तुझं. हां ताई, तुझी माहिती सांग जरा.
स्नेहा सुखदेव पाटील, राहणार नाटोली.
शिक्षण BSc chemistry.
ठीक आहे. तू कुठे सर्व्हिसला वगैरे काय नाही ना? ठीक आहे. बघा हे पहा, नव दाम्पत्य या ठिकाणी आपण त्यांची थोडक्यात ओळख करून घेतलेली आहे. आता पुढील कार्यक्रम पुढील व्हिडिओमध्ये. आपण नवीन ठिकाणी आल्यामुळं काय आता सगळ्यांचीच माहिती किंवा नावं मला विचारता येणार नाहीत, तरी पण अशा पद्धतीने ह्या दोन बेडरूममध्ये ही पाहुणे मंडळी, आपतेष्ट, महिला वर्ग बसलेला आहे. चर्चा सुरू आहेत. बाहेर गारठा आहे, तुफान पाऊस आहे. आमच्या ह्या सागाव क्षेत्रालाच मिनी कोकण असं म्हटलं जातं. जवळच चांदोली धरण आहे. नवऱ्या मुलाचं घर शेतात आहे, त्यामुळं तुम्हाला सगळा हिरवागार परिसर पाहायला मिळेल. इथलं मुख्य पीक भात शेती आणि अलीकडील कारखाने जास्त झाल्यामुळं ऊस देखील लोक घ्यायला लागलेले आहेत. हे पहा पावसाची तुफान बॅटिंग. चला ठीक आहे. हां, मुलांचे वडील, हां सांगा. हां, थोडक्यात आपलं नाव वगैरे सांगा.
मोहन जाधव.
हसू नका हो, बिन हसता सांगा. काय माहिती आहे का, हे जरा कामाच्या गडबडीत आहे, लोकांची वर्दळ वाढलेली आहे, तरी पण मी त्यांच्याकडून माहिती घेतो. बोला.
मोहन ज्योती जाधव, राहणार सागाव, तालुका शिराळा, जिल्हा सांगली.
ओके, ठीक आहे. आपली सध्या जॉब काय आहे?
निनाई साखर कारखाना, शेती विभाग.
ओके, ठीक आहे. हे आमचे साडू आहेत, त्यामुळं काळजी करायचं काही काम नाही. अहो ऐकलं का? नमस्कार करा, नाव सांगा.
नमस्ते आवडी चॅनलला.
Okay, thank you. ठीक आहे, सध्या कामाच्या गडबडीत आहे त्यामुळं. हां, चहा घ्यायला या सगळेजण. आता पाहुणीबाई चहा आपल्याला द्यायला लागलेली आहे. हां ठीक आहे. बच्चे कंपनी वगैरे ह्या ठिकाणी आहे. मला नको चहा. हां, तुम्हाला जरी थोडा अस्ताव्यस्तपणा दिसत असेल तरी त्याला कारणही तसं आहे. तुफान पावसाची बाहेर बॅटिंग आहे, लोक गाराटलेले आहेत. ह्या नवीन घराचं हॉलचं शूटिंग आपण सध्या घेत आहोत. भोजनाची जय्यत तयारी केलेली आहे. दोन्ही प्रकारचं भोजन आहे. कोकण म्हटलं की चैनी असते इथं. हां, तर हे बदाम वगैरे घेऊन आलेले आहेत मुलीकडील मंडळी. वास्तविक पाहता रिसेप्शन हा सोहळा त्यांनी मळ्यातच आपल्या घरी घेतलेला आहे. शेजारी केळीची बाग आहे. ह्या ठिकाणी रिसेप्शनसाठी आलेली सर्व मंडळी, सर्व वाहनं ह्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. रोड कडला असल्यामुळं थोडी रहदारी आहे. आता या ठिकाणी भोजनाची जय्यत तयारी केलेली आहे. दोन्ही प्रकारचं तयार जेवण झालेलं आहे. थोड्याच वेळात पंक्ती बसतील. आम्हाला देखील थोडी गडबड असल्यामुळं आम्ही देखील जेवणखाण करून आमच्या गावी जाणार आहोत.
निसर्गरम्य वातावरणातील घरगुती पद्धतीनं रिसेप्शनची जय्यत तयारी ह्या ठिकाणी केलेली आहे. तुमच्यासाठी खास निसर्गाचं दृश्य आवडी चॅनेलला पाठवत आहे. अजून या कार्यक्रमाला भरपूर लोकांची गर्दी येणार आहे. गावं जवळजवळ असल्यामुळं दोन्ही गावातली लोकांची वर्दळ या ठिकाणी होणार आहे. सध्या कामाचा सीझन सुरू आहे. तुफान पाऊस असल्यामुळं लोकांची कामाची तारंबळ असल्यामुळं यादीवर शादी हा लग्न सोहळा झालेला आहे. Short but sweet. हां, ठीक आहे. गेल्या वर्षीच ह्या जोडीचा शुभविवाह झालेला आहे इस्लामपूरमध्ये. जवळचं नातं आहे. आता फक्त त्यांची ओळख करून घेऊया, त्यांना आशीर्वाद देऊया. हां, सांगा आपलं नाव.
दिग्विजय पाटील.
ओके. हां.
राधिका दिग्विजय पाटील.
हां, ठीक आहे. तुम्हाला भावी आयुष्यासाठी आवडी चॅनेलकडून शुभेच्छा.
नाव घे.
बघा, लगीन कशासाठी करतात ते सांगतात नाव घेऊन. हां, सांग भाऊ.
हा, नाव सांग.
तुम्ही जरीची साडी, पदर घेते साधा, दिग्विजयराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
सांग की नाव.
Okay, thank you. हां, अरे कसलं तर नाव घे रे, कुठल्या तर देवाला कळस बिळस घाल.
मला नाही येत नाव. मला येत नाही नाव.
हां, अरे सांग सांग सांग, कुठलं तर सांग.
मला नाही येत नाव तर. अय ओंकार.
हां, जवळ यावं म्हणजे जोडीनं. हां, सांग नाव सांगा.
दिग्विजय पाटील माझं नाव.
नाव नावात नाही सांगायचं. बायको कशासाठी करायची? नावासाठी. हां हां, सांग. एवढं आठवायला लागते लगीन करताना लाजला नाही आणि आता लाजायला लागलोय.
नाव ध्यानात येणं झालंय आता. पाठ कुठे केली नाव येणं झाली ती.
हां, ठीक आहे.
मला कोणी सांगितलं?
अरे मला नाही आळस वगैरे, कुठल्या तर देवाला घाल कळस.
आहो.
हां,
ये की.
आवडी सांग त्या पटदिशी घे नाव, नाही जेवण नाही तुला.
कुठलं तर
हां, ठीक आहे.
कटत कट 100 नोट गेली मोडीत, राधिका मी जोडी.
काय
मोठ्यानं. काय हो, कशाला लगीन केलं मला काय कळलं, मला सांगा मी.
अरे काय मला खरोखर ध्यानात येणं झालंय. का असू दे, मला नाव येणं झालंय आता खरंच.
हो, ठीक आहे. हां भाऊ, भाऊ इकडे बघा जरा भाऊ. हां, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या. हां, जरा जवळ जवळ, लाजायचं नाही सरकून. हां हां, नाव घ्या आपलं परदेशी नवीन जोडी. हां हां हां, लाजायचं नाही. मास्तरने लाजायचं शिकवलं का तुम्हाला? हां बोला, कोण नाव घेतं पहिले आप, पहिले आप. हां, तुम्हाला काय येतं मग नुसतं खायला?
मला नाही येत.
हा, काय राव, आमच्या आवडी चॅनेलला एक मस्तपैकी नाव घ्या. बस तू घेत आहे.
की.
हां, मोठ्यानं जरा जवळ. हां
कपाळावर कुंकू, गळ्यात मंगळसूत्र, ही आहे सौभाग्याची खूण. ओंकाररावांचं नाव घेते जाधवांची सून.
अरे वा, छान छान, अभिनंदन. भाऊ, तुमचं नाव घ्या की.
मला नाही येत.
अहो, ऐकलं का? हं? ही बघा, ही बघा, आमची मेहुणी कशी चोरून चोरून निघाल्या. ठीक आहे, या ठिकाणी पाहुणे मंडळी बसतात. हशा पिकलेला आहे चांगल्या प्रकारे. ओके.
नाव तर
हा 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 हा, घ्या. हा, मोठ्यानं.
सागाव ते नाटोली पेरलं होतं जवळ. स्नेहलचं नाव घेतो. स्नेहलनं माझ्यासाठी केलं होतं नवस.
अरे वा, छान, अभिनंदन. नमस्कार काकाश्री.
नमस्ते.
हा, हे आमचे काकाश्री, ह्यांनी आवडी पॅलेसची उभारणी केली, त्याबद्दल मी त्यांना लाख लाख धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो, त्यांचा आभार मानतो. आणि ह्या बंगल्याचं देखील कामकाज आमच्या या काकाश्रींनीच केलेलं आहे. दोन्ही जावयांची घरं उभारण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल आवडी चॅनलतर्फे मी त्यांना धन्यवाद देतो. ओके, ह्या ठिकाणी आपण व्हिडिओ थांबवूया.